तर अधिवेशनाच्या कामकाजाचा आजचा तिसरा दिवस आहे. या सर्व कामकाजावर आपलं लक्ष असेल. वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे जळगावमधून. हतनूर धरणाचे 6 दरवाजे उघडलेले आहेत, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला गेलाय. जळगावात धरण क्षेत्रात पाऊस बरसतोय, त्यामुळे धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत. 6 दरवाजे उघडलेले आहेत, त्यामुळे या नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. धरणात 174 क्युसेक्स वेगानं या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी जुगल पाटील आपल्या सोबत जोडलेत. जुगल, धरणाचे दरवाजे उघडलेले आहेत, सध्या पावसाची काय स्थिती आहे जळगावमध्ये?
जगदीश, जळगाव जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या पावसामुळे हतनूर धरण क्षेत्रात प्रचंड पाऊस या ठिकाणी झाला असून हतनूर धरणाचे 6 दरवाजे हे उघडण्यात आले आहे. हतनूर धरणातून 174 क्युसेक्स वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू असून 6145 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग असून या ठिकाणी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा हा देण्यात आलेला आहे आणि हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरणाचे 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. जगदीश,
धन्यवाद जुगल दिलेल्या या माहितीबद्दल. तर जळगावमध्ये हतनूर धरणाचे 6 दरवाजे उघडलेले आहेत, त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस बरसल्यामुळं धरणामध्ये पाण्याची आवक वाढली आहे आणि त्यामुळंच या धरणातून 6000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे जळगावातील हतनूर धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. सध्या जळगावात मुसळधार पाऊस बरसतोय, जिल्हाभर हा पाऊस बरसतोय. त्यातच हातनूर धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं धरणाचे दरवाजे उघडलेत. या हातनूर धरणातून 6000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे.